मा.रा. लामखडे सरांना पंच्याहत्तरीच्या शुभेच्छा. गेल्या पन्नास वर्षांपासून संगमनेर हे शैक्षणिक गुणवत्ता आणि शिक्षणाचे प्रमुख केंद्र म्हणून संपूर्ण महाराष्ट्राला परिचित झाले आहे. संगमनेरच्या या शैक्षणिक लौकिकात इथल्या अनेक शिक्षकांचा वाटा राहिला आहे. प्राध्यापक मा.रा. लामखडे हे त्यातले एक नाव. प्राचार्य कौंडिन्य सरांच्या संगमनेर कॉलेजातील नामवंत प्राध्यापक. संगमनेर तालुक्यातल्या पठार भागातील बोटा गावाच्या केळेवाडीतून सुमारे पन्नास वर्षांपूर्वी ते कॉलेज शिक्षणासाठी संगमनेरला आले. एका गरीब शेतकरी कुटुंबातील उच्च शिक्षण घेणारी त्यांची ही पहिलीच पिढी होती. प्रतिकूल परिस्थितीतून ते शिकले आणि कौंडिन्य सरांच्या मार्गदर्शनाखाली संगमनेर कॉलेजात प्राध्यापक म्हणून काम करू लागले व कर्तृत्ववान शिक्षक म्हणून नावारूपाला आले. ते केवळ शिक्षकच नाहीत तर राजकीय आणि सामाजिक कार्यकर्तेही आहेत, लेखक आहेत. लामखडे सर संगमनेर कॉलेजात विद्यार्थी होते तेव्हापासून माझी आणि त्यांची ओळख आहे. विद्यार्थी असल्यापासूनच ते समाजवादी विचारांचे कार्यकर्ते. कॉलेजात असताना ते समाजवादी चळवळीतले विद्यार्थी नेते म्हणून ओळखले जात. दुर्वे नानांच्या संपर्कात राहून राष्ट्र सेवा दलाचे काम करीत. त्यामुळेच त्यांची राजकीय आणि सामाजिक विचारसरणी पुरोगामी दृष्टीची घडली. सरांच्या आग्रहामुळे त्यांनी आमच्या जोर्वे गावात राष्ट्र सेवा दलाचे एक आठवड्याचे शिबिर घेतले होते. त्यात मी आणि गावकऱ्यांनी शिबिराला सर्व प्रकारची मदत केली. शिबिरात मार्गदर्शन करण्यासाठी डॉक्टर ना. य. डोळे, किशोर पवार, रावसाहेब शिंदे इत्यादी मान्यवर आले होते. राष्ट्रसेवा दलामुळे तरुणांना राष्ट्रीय संस्कारांचे वळण लावण्यासाठी हे शिबिर फारच उपयोगाचे ठरले. सर त्यावेळी संगमनेर कॉलेजात प्राध्यापक म्हणून कार्यरत होते. प्राचार्य कौंडिन्य सरांनी संगमनेर कॉलेजात ते कर्तबगार सहकारी प्राध्यापक म्हणून आणले. त्यात प्राध्यापक लामखडे सर हे एक महत्त्वाचे नाव. प्राध्यापक लामखडे सरांना विद्यार्थी असतानाच आदरणीय बाबा आमटे आणि त्यांच्या आनंदवनाशी संपर्कात राहण्याची संधी मिळाली. त्यामुळे त्यांचे आणि ॲडव्होकेट रावसाहेब शिंदे यांचे जवळचे संबंध निर्माण झाले. लामखडे सरांना आदरणीय दादांच्या सहकार महर्षी भाऊसाहेब थोरातांच्या शेती आणि सहकारातील कार्यांविषयी मोठा आदर. त्यामुळेच दादांच्या षष्ट्याब्दीपूर्ती निमित्त काढलेल्या गौरव ग्रंथाचे शेती आणि सहकारचे संपादन करण्याची मोठी जबाबदारी डॉक्टर रावसाहेब कसबे यांच्याबरोबर प्राध्यापक मा.रा. लामखडे सरांनी पार पाडली होती. शेती आणि सहकारातील कार्यकर्त्यांना कायम मार्गदर्शन करणारा हा ग्रंथ महाराष्ट्रभर नावाजला गेला.
सरांना आदरणीय दुर्वे नाना, बाबा आमटे, बाबा आढाव, भाई वैद्य, प्राध्यापक ग प्र प्रधान अशा थोरा मोठ्यांचा सहवास आणि मार्गदर्शन मिळाले. त्यातून त्यांचे समृद्ध व्यक्तिमत्व घडले. संगमनेर येथे उभे राहिलेले दुर्वे स्मारकासाठी त्यांनी जे कष्ट घेतले ते नानांवरील अपार श्रद्धेतून. सरांचा पिंड राजकीय, सामाजिक आणि साहित्यिक अंगाचा आहे. या क्षेत्रातले ते निष्ठावंत कार्यकर्ते आहेत. त्यांनी आतापर्यंत अनेक पुस्तके लिहिली आहेत. बोट्याला पहिले ग्रामीण साहित्य संमेलन भरवून ही चळवळ महाराष्ट्रभर पोहोचविण्याचे काम केले आहे. आज ते आघाडीवरचे पुरोगामी कार्यकर्ते, विचारक म्हणून ओळखले जातात. सर विज्ञाननिष्ठ विचारांचे कार्यकर्ते आहेत. त्यासाठी ते आपल्या व्याख्यानांमधून प्रबोधन करीत असतात. त्यांच्या अशा प्रयत्नांना जमेल तशी मदत आम्ही करतो. त्याचाच एक भाग म्हणून सरांच्या पुढाकाराखाली संगमनेर साखर कारखान्यावर डॉक्टर नरेंद्र दाभोळकर आणि इतर बुद्धिप्रामाण्यवादी कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत तीन दिवसांचे अंधश्रद्धा निर्मूलन कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिर पार पडले. त्याला सहकार्य करण्याची संधी आम्हाला मिळाली होती. सरांचे भाग्य असे की त्यांना कौंडिन्य सरांसोबत काम करता आले. त्याचा लाभ त्यांना, त्यांच्या विद्यार्थ्यांना आणि तालुक्यातील लोकांना झाला. सरांजवळ अध्यापन कौशल्य तर आहेच, पण ते उत्तम वक्ते आणि अभ्यासू प्रबोधनकारही आहेत. असे हे आमचे स्नेही, पुरोगामी विचारांचे समाजवादी कार्यकर्ते, राष्ट्रसेवा दलाचे सैनिक आणि हाडाचे शिक्षक आता वयाची पंचाहत्तर वर्ष पूर्ण करीत आहेत. त्यानिमित्त त्यांना पुढील आयुष्य आनंदाचे व भरभराटीचे जावो यासाठी मी शुभेच्छा देतो. आमदार बाळासाहेब थोरात, विधिमंडळ काँग्रेस पक्षनेते, विधानसभा, महाराष्ट्र राज्य.